नमस्कार, मी विकास लवांडे. सत्याग्रही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. आज गुरुपौर्णिमा आहे आणि आज सर्वजण आपल्या गुरूंना वंदन करतात, गुरूंना शुभेच्छा देतात, पुष्पगुच्छ देतात. आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मी एका महत्त्वाच्या विषयावर म्हणजे शिक्षण या विषयावर बोलणार आहे. सध्या महायुतीचे नेते म्हणतायत की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे असा विरोधकांनी खोटा प्रचार केला आणि खोटं नॅरेटिव्ह सेट केलं आणि म्हणून आम्हाला पराभव व्हावा लागला, पराभवाला सामोरं जावं लागलं, असं त्यांचा निष्कर्ष आहे. देवेंद्र फडणवीस किंवा ajit pawar किंवा eknath shinde या सगळ्या महायुतीच्या नेत्यांचा असा निष्कर्ष आहे. याच अनुषंगाने मला बोलायचं आहे. त्याचं एक स्वच्छ आणि ताजं उदाहरण म्हणजे घटना कशी पायदळी तुडवली जाते याचे अनेक उदाहरणं आहेत खरं तर, पण एक महत्त्वाचं उदाहरण मी आपल्यासमोर आज देणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐका, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. शिक्षण हक्क कायदा हा 2009मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं जे सरकार होतं, UPA सरकार, त्या सरकारच्या काळामध्ये अनेक कायदे आले खरं तर. माहिती अधिकार कायदा आला, शिक्षण हक्क कायदा आला, राईट टू फूड आलं, अन्न सुरक्षा कायदा, शिक्षण हक्क कायदा, माहिती अधिकार कायदा, हे महत्त्वाचे कायदे त्या काळामध्ये या देशामध्ये निर्माण झाले आणि त्याचे अतिशय सकारात्मक आणि चांगले परिणाम आपल्याला दिसतात. तर हा शिक्षण हक्क कायदा जो 2009मध्ये आला त्याची अंमलबजावणी 2010 पासून सुरू झाली. हा शिक्षण हक्क कायदा काय आहे तर 8वीपर्यंतच्या मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण आहे त्याच्यामध्ये अधिकार. त्याचबरोबर ज्या खाजगी असो किंवा सरकारी शाळा असो त्याच्यामध्ये 25% गरीब किंवा आर्थिक दुर्बल वंचित घटकातल्या मुलांना जागा राखीव ठेवायच्या आणि त्यांना ते मोफत शिक्षण द्यायचं. आता या 25% ज्या राखीव जागा होत्या, मग त्या प्राथमिक क्षेत्रातल्या ज्या होत्या 8वीपर्यंतच्या मुलांना, त्याच्यामध्ये आर्थिक आणि वंचित घटकातल्या मुलांना ज्या जागा द्यायच्या होत्या त्या खाजगी विनाअनुदानित शाळा ज्या होत्या यांनी त्यांच्या संघटनाच्या मार्फत अलीकडच्या काळामध्ये 6 महिन्यापूर्वी म्हणजे फेब्रुवारी 2024मध्ये eknath shinde, ajit pawar आणि देवेंद्र फडणवीस यांच्या महायुतीच्या या घटनाबाह्य सरकारमध्ये यांनी असा निर्णय घेतला फेब्रुवारी 2024मध्ये की 1 किलोमीटर परिसरातल्या कुठल्याही शाळेत मुलांना ॲडमिशन घेता येईल, पण खाजगी विनाअनुदानित शाळांच्यामध्ये 25% जे आरक्षण आहे आर्थिक दुर्बल घटकातल्या मुलांसाठी, वंचित घटकातल्या मुलांसाठी, ते आरक्षण त्यांनी शिथिल केलं आणि ते काढून टाकलं. आणि त्या संदर्भात मग काही पालक संघटना हायकोर्टात गेली. हायकोर्टाने परवा एक निकाल दिला आणि या सरकारला अतिशय कडक शब्दात सुनावलं की घटनेतल्या कलम 21 नुसार हा अधिकार आहे आणि शिवाय जो 2009चा जो कायदा आला त्या कायद्यामध्ये कलम 12(1) क नुसार त्या राखीव ठेवलेल्या आहेत. आणि म्हणून मग भारतीय संविधानात अनुच्छेद 21 अ नुसार बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण आहे. मग आता आपण जे म्हणतोय संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, त्याचं हे स्वच्छ उदाहरण आहे. जर संविधानाच्या कलम 21 मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की 8वीपर्यंतचं शिक्षण हे मोफत आणि सक्तीचं आहे, शिक्षणाचा कायदा हक्काचा झाला 2009 मध्ये. मग राज्य सरकारने कुठल्या अधिकाऱ्याने त्यांच्यात बदल केला असा सुप्रीम हायकोर्टाने काल राज्य सरकारला जा विचारला आणि राज्य सरकारने जे नोटिफिकेशन काढलं होतं फेब्रुवारीमध्ये ते रद्द केलं. आणि आता इथून पुढच्या काळामध्ये पुन्हा चालू वर्षापासून सर्व विनाअनुदानित शाळांमध्ये कुठलीही अट न घालता आधीच्या प्रमाणेच 25% जागा या दुर्बल किंवा या लोकांसाठी आरक्षित आहेत. याला कुणीही बाधा आणू शकत नाही, घटनेची पायमल्ली कुणीही करू शकत नाही. असं असताना जर या सरकारने बदललं असेल तर याला घटना मोडीत काढलं म्हणायचं की नाही, संविधान पायदळी तुडवलं म्हणायचे की नाही? हेच उच्च शिक्षणाच्या बाबतीत केलंय, हेच अनेक बाबतीत केले त्यांनी. मग अशा पद्धतीने संविधान पायदळी तोडवण्याचं अनेकदा प्रयत्न होतात. कालचंच उदाहरण, पुण्याच्या DPDCची जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. GR आहे की आमदार खासदार यांना त्या मीटिंगमध्ये सहभाग घेता येईल. खासदार sharad pawar साहेब, पालकमंत्री ajit pawar आणि खासदार म्हणून अजित पवारांनी शरद पवारांना सांगितलं की तुम्हाला इथे फक्त मत मांडता येईल, प्रश्न विचारता येतील, पण मत मांडण्याचा अधिकार नाही. खरं तर त्या GRमध्ये खासदार केवळ निमंत्रित नाही तर त्यांना मत मांडण्याचा सुद्धा अधिकार आहे. परंतु काल ajit pawar आपलं सगळे कायदे नियम पायदळी तोडून GRची पायमल्ली करून त्या ठिकाणी ज्येष्ठ नेते शरद पवारांना, म्हणजे ज्यांना गुरुस्थानी आहेत असं म्हणत होते, एकेकाळी ते मनाचे माझ्या हृदयात आहेत, पवार साहेबांच्या हाताखाली शिकलो, राजकीय गुरु ज्यांना म्हणत होता तुम्ही एकेकाळी, त्या शरद पवारांना काल तुम्ही DPDCच्या बैठकीत म्हणता की तुम्ही खासदार आहात, फक्त निमंत्रित आहात. ही गुरुदक्षिणा. ajit pawar तुम्ही कुठल्या नादात आहात? देवेंद्र फडणवीस तुम्ही कुठल्या नादात आहात? सगळे सरकारी कायदे जर तुम्ही पायदळी तोडत असाल तरी संविधानाची पायमल्ली होते. लोकशाही म्हणजे तरी काय? सहिष्णुतेने वागणं, विरोधकांचा आवाज ऐकणं, दुसऱ्याचं म्हणणं ऐकणं, याला लोकशाही म्हणतात. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य याला लोकशाही म्हणतात. मग लोकशाही यांना का नकोशी झाली? मनमानी कायदे पाहिजेत का? मनमानी तुम्हाला धोरणं राबवायचेत का? याला संविधानाची पायमल्ली म्हणतात. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे अनेक खासदारांनी वारंवार सांगितलं होतं की आम्हाला 400 पार करा, 400 खासदार द्या, ते याच्यासाठीच द्या की आम्हाला संविधान बदलायचे. या देशातले अनेक भाजपाचे विद्यमान खासदार बोललेले आहेत.
जाहीरपणे बोललेले आहेत. परंतु नरेंद्र मोदींनी कधीही ते नाकारलं पण नाही. केवळ शो करायचा, संसदेच्या पायरीवर डोकं ठेवायचं, संविधान हातात घ्यायचं, नमस्कार करायचा, मात्र रोज संविधान पायदळी तुडवायचं, विरोधकांना नामोहरम करायचं, विरोधकांना संपवण्याची भाषा करायची आणि लोकशाहीमध्ये राहून हुकुमशाहीची धोरणं राबवायची, याला म्हणतात संविधान मोडीत काढणे. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या राज्यामध्ये भगतसिंग कोश्यारी यांनी घटनाबाह्य सरकार बसवलं नाही इथे. आपल्या विधानसभा अध्यक्षांनी घटनाबाह्य निर्णय दिला नाही इथे. शिवसेना ओरिजिनल कोणाची, राष्ट्रवादी ओरिजिनल कोणाची, नार्वेकर नावाच्या विधानसभा अध्यक्षांनी विरोधी निकाल दिला ना. म्हणजे घटना संविधान पायदळी तुडवलं. हे रोज थोडं थोडं संविधानाच्या मूलभूत कायद्यांना धक्का देतात. आणि म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की येणाऱ्या विधानसभामध्ये संविधान पायदळी तुडवणाऱ्या, लोकशाही पायदळी तुडवणाऱ्या, हुकुमशाही पद्धतीने कारभार करणाऱ्या भ्रष्ट सरकारला, घटनाबाह्य सरकारला आणि घटनाबाह्य सरकार चालवणाऱ्या महायुतीतल्या पक्षांना घरी बसवायचे, हे सरकार बदलायचे. शिक्षण हक्क कायद्याची चोख अंमलबजावणी झाली पाहिजे, माहिती अधिकार कायद्याची चोख अंमलबजावणी झाली पाहिजे, अन्न सुरक्षा कायद्याची चोख अंमलबजावणी झाली पाहिजे. आज माहिती अधिकार कायद्याची काय परिस्थिती आहे? माहिती आयुक्त नाही, तिथे स्टाफ नाही, हजारो केसेस पेंडिंग पडल्या, माहिती अधिकार कायदा पायदळी तुडवला आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. एक एक वर्ष त्याचे हेअरिंग येत नाही. उच्च शिक्षणामध्ये अनेक गोष्टी पायदळी तुडवल्या, शिक्षणाचं धोरण पायदळी तुडवलंय. आणि म्हणून हे संविधान बदलू पाहणाऱ्या, संविधानाला जखमा करणाऱ्या सरकारला आपल्या समाजातील सर्व घटकांनी, जे जे संविधान प्रेमी आहेत, जे जे लोकशाही प्रेमी आहेत, त्यांनी या महायुतीतल्या सर्व घटक पक्षांना येणाऱ्या महाविधानसभेच्या निवडणुकीमध्ये घरी बसवायचे असंच आवाहन करतो आणि थांबतो.